लग्न बस्ता काढायचा तर मग लग्न बस्त्याचे माहेरघर असलेल्या रवींद्र वस्त्र निकेतन मध्येच. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे 2 एकरात विस्तारलेले भव्य वस्त्रदालन, असंख्य व्हरायटी, भरघोस डिस्काउंट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नामवंत साड्यांचे होलसेल मार्केट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीची पहिली पसंती म्हणजेच रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीसाठी स्वतंत्र विभाग, नामवंत साड्यांवर सेल, आहेरासाठी शेकडो व्हरायटी. तर मग वाट कसली बघताय? चला खरेदीला. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
तारदाळ खोतवाडी परिसरात तरस सदृश प्राणी ग्रामस्थांच्या नजरेस. हातकणंगले तालुक्यातील तारदाळ खोतवाडी येथे मंगळवार रात्री तारदाळ ते मगदुममळा रोड, बुधवारी रात्री जय शिवरायनगर परिसरात, गुरुवारी रात्री तारदाळमळा परिसरात तरस सदृश प्राणी ग्रामस्थांच्या नजरेस पडला आहे. यामुळे गावात भीतीचं वातावरण निर्माण झाले.
तारदाळ व खोतवाडी परिसरात स्थानिक नागरिकांनी संशय व्यक्त केला आहे. मंगळवारी रात्री 9च्या सुमारास रावसाहेब डपाले हे तारदाळमधून डपाले मळ्याकडे मोटरसायकलवरून जात असताना मगदूम मळ्यानजीक त्यांच्या अंगावर तरस सदृश प्राण्याने झेप घेतली. यावेळी त्यांनी त्यातूनच सावरून पुढे निघून गेले असल्याचं सांगितलं. बुधवारी रात्री 10च्या सुमारास जय शिवराय नगर परिसरात असणाऱ्या मगदूम कुटुंबियांना असाच प्राणी दिसल्याने त्यांनी सांगितलं आहे. तसेच गुरुवारी रात्री 9च्या सुमारास तराळमळा खोतमळा या ठिकाणी दिसल्याने गावात भीतीचं वातावरण निर्माण झालं असून नागरिकांमध्ये चर्चेला उधाण आलं आहे. गुरुवारी रात्री वनविभागाला याची माहिती दिल्यानंतर वनविभागाने तात्काळ धाव घेत ड्रोनच्या सहाय्याने शोधमोहीम सुरू केली. रात्री उशिरापर्यंत ही शोधमोहीम सुरू होती, परंतु हाती काहीच लागलं नाही. हा प्रकार तरस प्राणी असल्याची शक्यता अधिक बळावली आहे. नागरिकांनी घाबरून न जाता अशा प्रकारचा प्राणी दिसल्यास त्वरित प्राणीमित्र किंवा वनविभागाला कळवावे, असं आवाहन वनविभागानं केलं आहे. या घटनेची माहिती सोशल मीडियावरती प्रसारित झाल्याने गावात भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. तसेच बघ्यांची देखील गर्दी झाली होती. स्थानिक ग्रामस्थांचा आग्रह आहे की वन विभागाने तातडीनं पिंजरा लावून सदर प्राण्याचा शोध घ्यावा, तसेच नागरिकांच्या सुरक्षेसाठी आवश्यक ती उपाययोजना करावी. MAHANKARYA NEWSसाठी बसगोंडा कडेमणी, तारदाळ.